यांचं या ठिकाणी स्वागत, त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर आजच्या संचालक लोहा यांचंही या ठिकाणी स्वागत होईल. आपल्या माळेगाव यात्रेच्या ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंच, उपसरपंच आणि सन्माननीय सर्व सदस्य ते आणि विश्वनाथरावजी क्षीरसागर यांना सुद्धा विनंती आहे, कृपया आपण सत्कार स्वीकारावा. मधुकररावजी दिघे
माजी सभापती संजयजी कराळे, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्र, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी सनदी अधिकारी
साहेब, NANDED जिल्हा परिषदेचे स-, माजी सदस्य यांचंही स्वागत या ठिकाणी होईल. मी देशपांडे साहेबांना विनंती करतो, कृपया आपण त्यांचं स्वागत, डॉक्टर यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत, त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. संचालक लोहा यांचंही या ठिकाणी स्वागत होईल. आपल्या माळेगाव यात्रेच्या ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंच, उपसरपंच आणि सन्माननीय सर्व सदस्य चार ते पाच दिवस ही यात्रा भव्य स्वरूपामध्ये या ठिकाणी चालवली जाते. आदरणीय आनंदरावजी गुंडोले साहेबांच्या काळामध्ये सुद्धा अतिशय भव्य.
व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी सनदी अधिकारी.
निश्चितच निश्चितच आत्ताच काळगे साहेबांनी त्यांच्या भाषणात सा सांगितलं आणि मीही उल्लेख केला की या ठिकाणी माळेगावला जवळपास बारा ते तेरा लाख या यात्रेकरू इथं येतात आणि एक चांगलं इथं भौतिक सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण झाले पाहिजे. आणि त्यासाठी केंद्राच्या प्रशासन योजनेअंतर्गत एक मोठ्या प्रमाणात जर निधी आला तर बऱ्याच गोष्टी इथल्या सॉल्व्ह होतील, म्हणून आम्ही यासाठी प्रयत्न करणार. माळेगावला गतवैभव मिळवून देण्याचं बरंच काम त्यावेळेसचे मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. बरंचसा त्यांच्या कार्यकाळामध्ये निधीसुद्धा उपलब्ध करून माळेगावला इथं उपलब्ध करून दिलेला आहे. माळेगाव ग्रामपंचायतच्या वतीने त्या ठिकाणी विलास स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या स्मरणासाठी स्मारकासाठी जागाही या ठिकाणी राखीव ठेवलेली आहे आणि त्यांनी विनंती केलेली आहे की स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांचा स्मारक या ठिकाणी माळेगावला झालं पाहिजे. निश्चितच डॉक्टर खासदार लातूरचे खासदार डॉक्टर का काळगे साहेब असतील, मी असेल किंवा मा माननीय आम्ही अमितजी देशमुख साहेब आहे आहेत यांच्या माध्यमातून भविष्यात या ठिकाणी एक चांगलं स्मारक माळेगावला स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचं व्हावं याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
झालेली आणि या आढावा बैठकीमध्ये काय काय प्रश्न उपस्थित झाले आणि यात्रा कशी राहणार आहे?
आज माळेगाव येथे माननीय लातूरचे खासदार माननीय डॉक्टर काळगे साहेब, ज नांदेडचे जिल्हाधिकारी राऊत साहेब, सी ओ करनवाल मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आज आम्ही दोन्ही खासदार महोदयांनी इथं आढावा बैठक घेतलेली आहे. आणि सर्व आढावा बैठकीला प्रत्येक अधिकाऱ्यांनी त्या त्या डिपार्टमेंटच्या जे नियोजन आहे ते या ठिकाणी सादर केलेलं आहे आणि आम्ही त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत की दक्षिण भारत भारतातली सर्वात मोठी जी यात्रा आपण म्हणतो माळेगाव, या ठिकाणी बऱ्याचशा भौतिक सुविधा या ठिकाणी निर्माण झाल्या पाहिजे, येणाऱ्या यात्रेकरूंची सुविधा झाली पाहिजे, सुरक्षा त्यांची झाली पाहिजे. या सर्व दृष्टीने आज आम्ही या ठिकाणी आढावा बैठक घेतलेली आहे. नाही, निश्चितच आम्ही त्यांनाही सांगितलं की तुम्ही ज्या गोष्टीवर निधी तुम्ही प्रपोज केलेला आहे त्याचं तुम्ही अंदाजपत्रक तयार करा आणि त्या अंदाजपत्रकाप्रमाणे ज जे जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी आपल्याला करता येईल त्या करण्याचा प्रयत्न करावे. तसंही सूचना आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना प्रशासनाला दिलेल्या आहेत.
माळेगावच्या एक मिनिट, माळेगावच्या यात्रेनिमित्त पत्रिका काढल्या जाते प्रशासनाकडून आणि ग्रामपंचायत. नेमकी माळेगावची यात्रा कोणत्या तारखेला आहे आणि कोण कोण इथं येणार आहेत?
नाही, आज या ठिकाणी आपण इथं जे सांगितलं की मा माळेगावची जी यात्रा आहे दोन तारखेपासून इथं सुरुवात, दोन का एकोणतीस एकोणतीस सॉरी एकोणतीस तारखेपासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे. आणि एकोणतीस तारखेच्या सु मी आत्ता सूचना केलेल्या आहेत त्यांना की ज्या काही तुम्ही विविध स्टॉलचे उद्घाटन असेल, विविध योजने आपल्या याच्या जे स्पर्धा घेतल्या असतात त्याचे उद्घाटन असेल, आपण सर्व सन्माननीय पदाधिकारी आजी माजी पदाधिकारी यांना सन्मानपूर्वक त्याचं निमंत्रण द्यावं आणि पत्रिकेमध्ये सन्मानाने त्यांचीही नावं त्या ठिकाणी आली पाहिजे.
आपल्याला मिळाली का पत्रिका?
नाही.